आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
पेमेंट होईल, आता आमची दिवाळी साजरी होईल. परंतु नेतृत्वानी त्या कारखान्याचं काही दिवाळीचं पेमेंट काढलं नाही. अरे तुम्हाला दिवाळी पण साजरी तुमच्या भागातल्या लोकांना करून देता येत नाही, तुम्ही कशाच्या गप्पा मुख्यमंत्र्याच्या मानता? हे असला मुख्यमंत्री, ते उगीचच कशाला तरी स्वप्न बघायची, ही स्वप्न उराशी बाळगू नका. पहिल्यांदा लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवा, त्यांना चांगला दर द्या. सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग नाही करतायत. जर तुम्ही माझ्या शेतकऱ्याला पैसाच देणार नसाल आणि सांगणार दिवाळी साजरी कर, काय आणायचं, काय खायचं, काय गोडधोड करायचं, काय फराळ करायचा, काय कपडा लत्ता घ्यायचा, ह्याचा काहीतरी विचार करत नाही तुम्ही. ह्याचा केला पाहिजे प्रयत्न करणं. मला तर सांगण्यात आलं इस्लामपूर नाष्टा येथे पस्तीस वर्षापासून रखडलेलं पोलीस अधिकारी आणि कर्मचारी निवासस्थान अजून मार्गी लागलं नाही. बापूंचं स्वतःचं गाव, तिथलं पोलीस स्टेशन आजही भाड्याच्या घरात. अरे काय रे, तुम्हाला स्वतःच्या गावचं पोलीस स्टेशन बांधता येत नाही आणि ह्या पद्धतीनं तुम्ही राज्याचं नेतृत्व करायला मी निघालेलो आहे, कशाला सगळीकडे भाड्याची पोलीस स्टेशन करायला?
मोदी साहेबांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा काढला, सगळी आमची टोळी तिकडे निघून गेली, सगळे गेले, कोणच थांबायला तयार नाही. मलाही सांगायचं चला तिकडं, हे काय खरं नाही, लय अवघड आहे, तिकडं अमका आहे तमका आहे, याव आहे त्याव आहे, तुमचं असं होईल तसं होईल. म्हटलं नाही, मी sharad pawar साहेबांच्या बरोबर राहणार, तुम्हाला जायचं तिकडे जावं. आज पैसे, सत्ता, संपत्ती याच्या पलीकडे निष्ठा, प्रामाणिकपणा आणि सामान्य माणसाशी प्रामाणिकपणानं वागण्याची पद्धत ही महाराष्ट्राला आजही अभिप्रेत आहे. असं वागणं महाराष्ट्राला कधी पसंत पडणार नाही. मी सांगत होतो घोटाळा होईल तुमचा, तसंच व्हायला लागलेलं आहे. आज मित्रांनो, भारतीय जनता पक्ष साधन सुचितेचा पक्ष, ज्यांच्यावर आरोप त्यांनी केले त्यांना सगळ्यांना मंत्रिमंडळात घेतलं. सत्तर हजार कोटीचा आरोप मी नाही केलेला, त्यांनी केला. त्यांनी केल्यावर आर आर पाटलांनी चौकशी लावली. आर आर पाटलांनी चौकशी करायची फाईल आल्यावर सही केली असेल. फाईल वर गेल्यावर पृथ्वीराज चव्हाणांनी काय सही केली नाही. सरकार बदललं, नवीन मुख्यमंत्री आले. नवीन मुख्यमंत्री एवढे हुशार निघाले की त्यांनी त्या फाईलवर सही केली एक अजित पवारांना बोलवलं आणि अजित पवारांना सांगितलं, बघा या फाईलवर कोणी सही केलेली आहे, आर आर पाटलांनी सही केली आहे. अरे पण त्याच्या खाली तुम्ही सही केली, त्याचं काय झालं? त्याच्या खाली मुख्यमंत्र्यांची सही आहे आणि ते मुख्यमंत्री तुम्ही होता. आज या महाराष्ट्रात तसं कधी आहे का की तुमची चौकशी झाली, तुम्हालाच बोलवून तुमची फाईल दाखवली? आज महाराष्ट्रामध्ये ज्यांना ज्यांना आरोपाखाली घेतलं त्यांना मंत्रिमंडळात घेतलं, ठीक आहे, काय ऑब्जेक्शन नाही शकतो आपण. ज्यांच्यावर देशद्रोहाचा आरोप आहे त्या, त्या नवाब मलिकना अजित पवारांच्या पक्षात उमेदवार म्हणून भारतीय जनता पक्षाने मान्य केलं, म्हणजे आपल्या पॅनलमध्ये घेतलं. बरं, एक देऊन ठीक आहे, एकावर एक फ्री स्कीम आहे यांची. नवाब मलिकनाही दिलं आणि नवाब मलिकांच्या मुलीलाही तिकीट दिलं. म्हणजे भारतीय जनता पक्ष कशा पद्धतीने वागतोय हे महाराष्ट्राच्या लक्षात यावं म्हणून मी आपणा सर्वांना सांगतोय.